नमस्कार मंडळी, मी सचिन डेरे. लोकसभा निवडणूक विशेष कार्यक्रम काय रे बाबा कोणाची हवा या कार्यक्रमात तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेची निवडणूक मतदान प्रक्रिया जवळ आलेली आहे. दोन्ही उमेदवारांची जनतेपर्यंत पोहोचण्याची धावपळ सुरू आहे आणि प्रचाराच्या फैरी हे दोन्हीकडूनही चढताना दिसत आहेत. माझ्यासोबत काही सर्वसामान्य नागरिक आहेत. दादा, तुमचं नाव काय आहे?
उमेश रामचंद्र चासकर.
बाबा, या मतदारसंघामध्ये जे आता सध्या निवडणूक आहेत, दोन प्रतिनिधी रिंगणामध्ये आहेत, त्यांची नावं माहिती आहेत का तुम्हाला?
हो, डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील.
पंधरा वर्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांनी कामकाज पाहिलेलं आहे. दादांचं काम कसं होतं?
बऱ्यापैकी होतं, नाही असं नाही, ब- बऱ्यापैकी होत.
चांगलं काम झालंय. पंधरा वर्षामध्ये दादांच्या विकास कामं झाली आहेत?
नाही, अजून अर्धवट राहील काय काही. आता हे म्हणतात ते प्रयत्न केले, ते म्हणतात प्रयत्न केले, मतदार झालाय संभ्रम.
शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या कामांवर तुम्ही समाधानी आहात?
नाही, कोणाच्याच कामावर आम्ही समाधान नाही. इथं फक्त मतदारांना भूलभुलैया करतात आणि त्यांच्या आपल्या खोकी भरतात.
डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पाच वर्षामध्ये तीन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळवलेला आहे.
मिळवला असे संसद आमच्या गावात जेव्हा प्रचार आले तेव्हा बस आमच्या गावाला तरी तोंडही दाखवलं नाहीये.
परत आलेच नाही,
नाही, कधीच नाही आले. आता काल आले होते वाड्याच्या पुढे काही कार्यक्रम होता तेव्हा आले होते.
त्याच्यानंतर ना परत फिरकलेच नाही.
नाही नाही,
कोल्हेंच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये काही विकास कामं झाली आहेत?
काही झाला नाहीये. मला ते काही आठवत नाहीये आणि डिस्ट्रिक्टच्या पत्ता नाहीये माझ्या.
दादा, तुमचं काय मत आहे या ठिकाणी?
ते सांगितलं ते आता काय मी काय
कोल्हे या ठिकाणी फिरकलेच नाही,
नाही
प्रचाराला फक्त एकदा आले होते,
नाही केलं.
पण शिवाजी दाव शिवाजी दादांनी कामं केली आहेत,
काय कल्पना आम्हाला कल्पना.
कल्पना नाहीये. या ठिकाणी बाबा एका वाक्यामध्ये तुम्हाला सांगायचंय, दादा कोणाची हवा?
नाही सांगता येत आम्हाला. निवडणुकीचा जसा काहीही सांगता येत नाही, कल कसा आहे काय तो मतदार राजा ज्या वेळेला जागा होईल तेव्हा ते मतदान बघायचं.
या ठिकाणी माझ्यासोबत मी चास या गावामध्ये आहे. तालुक्यातलं हे एक महत्वाचं गाव आहे. शेतीच्या दृष्टीने असेल, उद्योगधंद्याच्या दृष्टीने असेल, हे गाव नेहमीच प्रगतीपथावर आहे आणि या गावामध्ये असणारा मतदार राजा देखील सुज्ञ आहे. एक दादा माझ्यासोबत आहे. दादा, काय सांगशील, मतदारसंघामध्ये दोन उमेदवार जे आहेत त्यांच्यापैकी कोणी विकास कामं केली?
आढळरावनी पण पंधरा वर्ष केलेलं आहे काम, काय अडचण नाही, केलेलं आहे.
कोल्हेंच्या माध्यमातून कामं झाली आहेत?
झाले कोल्हे आता पाच वर्ष झाले आलेले आहेत, त्यांनी पण प्रयत्न केला, पण ठीक आहे. आढळराव दादा अनुभवी माणूस आहे.
पंधरा वर्षामध्ये दादा खासदार होते, अशी कोणती ठळक कामं सांगशील तू की दादांच्या माध्यमातून झाली?
बरेच ठिकाणी अं, बैलगाडा घाटांची कामं झालेली आहेत. बैलगाडा संदर्भामध्ये अं, त्यांनी संघर्ष केलेला आहे. चांगलं काम आहे.
दादांचं काम चांगलं आहे असं या युवकाचं म्हणणं आहे. अजूनही काही या ठिकाणी माझ्यासोबत व्यावसायिक आहेत जे या ठिकाणी आहेत. दादा, काय सांगाल, दोन उमेदवार आहेत, दोन उमेदवारांपैकी खऱ्या अर्थानं विकास कामं कुणी केली आहेत?
दोघांनी पण केली.
दोघांनी पण केलेली आहे. शिवाजीराव दादांच्या काळामध्ये झालेली ठळक कामं सांगा
पाठीमागचा रस्ता त्यांनी बनवलेला आहे.
तुमच्या गावामध्ये. दोन्हीपैकी कोणते नेते असे आहेत जे सामान्य लोकांमध्ये मिसळतात, लोकांच्या गाठीभेटी घेतात आणि लोकांच्या दृष्टीने लोकांसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतात?
दोघं पण तसेच.
दोन्ही तसेच आहेत. या ठिकाणी केंद्रामध्ये मोदींचं सरकार आहे, या सरकारला दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. मोदी सरकारच्या कामावर तुम्ही समाधानी आहात?
आहेत ना.
समाधानी आहात. का समाधानी आहात?
विकास.
काय विकास कामं झाली?
विकासच केला त्यांनी ना.
मोदींनी विकास केला, परत मोदी सरकार येईल सत्तेवर?
हो. सांगू शकत नाही.
दादा, एका शब्दात सांगायचंय, काय रे भावा कोणाची हवा?
अमोल कोल्हे.
डॉक्टर अमोल कोल्हे यांची हवा. या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे यांची हवा आहे असं या व्यावसायिकांचं म्हणणं आहे. लोकसभेची निवडणूक तोंडावर आलेली आहे. दोन्हीही उमेदवार जोरदार प्रचार करतायत आहे. काही युवक माझ्यासोबत आहेत. दादांना काय सध्या काय हवा आहे गावामध्ये तुमच्या?
सध्याचं राजकारण असं आमच्या इथं तर शिगेलाच पोचले. आमच्याकडे सध्या पाहिलं तर तुतारीची हवा जास्त आहे. अमोल कोल्हेंचे जनसंपर्क वगैरे ह्या बाबतीत चांगला आहे, तगडा आहे आमच्या गावात.
तुतारीची हवा काय आहे? का अमोल कोल्हे यांची सध्या गावामध्ये चर्चा आहे?
तसं पाहिलं तर आता शरद पवारांचा मानणारा वर्ग आमच्या इथे जास्त आहे आणि हे जे आताचं राजकारण जे मिक्सित चाललं आहे ह्याच्यामध्ये एक सांत्वनाची लाट ही जरी पाहिली तरी ती शरद पवारांच्या मागे जास्त आहे. त्यामुळं सगळे बारीक सारीक लोक, वयस्कर लोक हाच विचार करतात की तुतारी वाजलीच पाहिजे.
पंधरा वर्ष शिवाजीराव आढळराव पाटील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. दादांच्या माध्यमातून कामं झाली नाहीत?
दादांच्या माध्यमात झाली की कामं, आम्ही कुठे काय म्हणतो, कामं सगळ्यांनीच केली, त्यांनी केली, अमोल कोल्हेंनी केली. पण जशी दोन हजार चौदाला मोदी लाट होती तर ह्यावेळेस शरदचंद्रजी पवार लाट आहे असं आम्हाला सगळीकडे वाटतं. त्यामुळं हेच प्रकरण आहे की याच्यामध्ये तुतारी वाजायला काही विषय
पवार साहेबांची लाट का आहे?
हेच तुम्हाला सांगेन ना, सांत्वन वगैरे हे जे आता जे सहानुभूती मिळाली आहे आणि आता जी परिस्थिती आहे, जे पक्षांतर होतं आहे, हे जे फुटाफुटीचं राजकारण होतं आहे, त्यामुळं ह्या भागात आपल्याकडे आता शेतकरी वर्ग जास्त असल्यामुळं पवारजींना मानणारी संख्या जास्त आहे आपल्याकडे.
दादा, डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावरती एक आरोप केला जातो की पाच वर्षात खासदार फिरकलेच नाही.
आता खासदारांनी गावोगावी फिरणे हे त्यांचं कामच नाही. त्यांचं काम जे सेंट्रलला आहे लोकसभेमध्ये, ते ते बखुबी निभावतात. ते असं आम्हाला तर नाही वाटत की त्यांनी काही काम केलं नाही. कामं आहेत, ते प्रत्येक गावात फंडिंग होऊ शकत नाही, प्रत्येक गावात काही त्यांच्या नावाने एक फलक लागू शकत नाही, परंतु त्यांचा सगळीकडे वर्क प्रोफाईल जर पाहिलं तर बऱ्यापैकी चांगला आहे.
सामान्य लोकांना असं वाटतं खासदारांनी यावं, आमच्या सुखदुःखांमध्ये सहभागी व्हावं.
थोडंसं आता कसं असतं, हे लोकल राजकारण आहे, हे लोक पा लोक सामान्य जे लोकल नेते जे आहेत ते हे सांगतात की रा खासदार आपल्या गावात फिरत फिरतो फिरतो का, तर हे आमदार लेवलचं, ग्रामपंचायत लेवल, पंचायत समिती, झेडपी याच्या माध्यमातून कामं व्हायला पाहिजे. त्यांना डायरेक्टली इनडायरेक्टली सपोर्ट हा आमदार खासदारांचा असतोच, पण तो समोरासमोर प्रत्येक गावात त्यांना भेटणं शक्य नाही आहे. सतरा तेरा चौदा बारा लाखाचं आपली लोकसंख्या आहे, एवढी गावं आहेत, एवढे चार पाच तालुके आहेत, ह्या सगळ्या ठिकाणी प्रत्येक गावात फिरणे शक्य नाही. प्रचाराला सुद्धा ते फिरू शकत नाही एवढ्या गावांमध्ये, तर कामं कशी काय करतील एवढ्या गावामध्ये?
विकास कामांवरनं श्रेयवाद होताना दिसतो. आढळराव पाटील रेल्वेच्या संदर्भामध्ये असेल किंवा पुणे नाशिक रेल्वे महामार्गाची कामं असतील, बायपासची कामं असतील, बैलगाड्याचा प्रश्न असेल, आढळराव पाटील म्हणतात हे प्रश्न मी मार्गी लावले, आड कोल्हे म्हणतात हे प्रश्न माझ्या काळात सुटले.
विकास कामं जर
नक्की काय सा
तर स्वतःचं राजकारणाचा विषय घेऊन करतात ते. आढळरावांनी पण तेवढाच जोर लावला जेवढा अमोल कोल्हेंनी लावला. जेव्हा आढळराव खासदार होते तेव्हा त्यांचं ते कर्तव्य होतं, त्यांनी तो जोर लावायला, पण त्यांचं नशीब म्हणायचं की ते त्या काळात झालं नाही. कोल्हे आले, त्यांनी तो विषय पुन्हा पुढे घेतला आणि त्याला तो विषयाला अंतिम टप्पा त्यांनी पार केला.
कामं दोन्ही खासदारांच्या काळात झाली आहेत.
झालेली
दादा, एका शब्दात सांगायचंय, काय रे भावा कोणाची हवा?
तुतारीचे.
दादा काय सांगशील, कोणाची हवा? बाबा नमस्कार, काय नाव आहे तुमचं,
नमस्कार. रणपिसे, किसन रणपिसे.
कुठे राहताय?
मोकल.
इथे राहताय. या लोकसभा मतदारसंघात आता सध्या निवडणुकीचं वारं आहे. जर डॉक्टर अमोल कोल्हे आहेत आणि पंधरा वर्ष खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी खासदारकी या ठिकाणी भूषवलेली आहे.
आर्डर हां
पंधरा वर्षामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत.
लावलीत काही लोकांची, काही लोकांची नाही लावली त्यांनी. पण अमोल कोल्हेंनी काहीच केले नाही ना. कमीत कमी भेट तरी द्यायला यायला पाहिजे त्यांनी ना गावामध्ये.
मग आढळराव पाटील यांचं जे काल कालखंड होता त्या कामामध्ये विकास कामं झाली आहेत,
झाली काही, अर्धी सोडली अर्धी झाली.
पण कोल्हेंनी मात्र काहीच काम केलं नाही.
काही नाही, काही काहीच केले नाही. भेटसुद्धा दिली नाही तर कुठल्याच कुठल्याच याला हजर नाही ते.
यायला पाहिजे, भेटायला पाहिजे.
यायला पाहिजे होतं, कमीत कमी भेटायला पाहिजे होतं रे ना. भेटून काही समस्या आहेत बा तुमच्या, आमच्या परिणामी आज ना उद्या करू शकतो ना काहीतरी. असं कसं होणार ना?
काय अपेक्षा काय होती, खासदारांनी काय करायला पाहिजे होतं?
गोरगरिबांना जरा जी सवलती अन्याय द्यायला पाहिजे ना काहीतरी. त्यांच्या खिशातलं कुठं जाते, त्यांना तिकडून भेटते म्हणून ते द्यायला पाहिजे ना. मोठ्यांना तर कुणी देतं, पण गरिबाला तर द्यायला पाहिजे ना. आमच्यासारखा सामान्य माणूस काम करतो नाक्यावर जाऊन, खाणार काय, राहणार काय कुठं, याला तरी सुखसुविधा रोजगार हमी तरी द्यायला पाहिजे ना आम्हाला त्यांनी.
देऊ म्हणतात, रोजगार हमी देऊ म्हणतात, पण अजून रोजगार हमी काही ठिकाणी चालू झाली पण काही ठिकाणी चालू नाही झाली ना. आता बघा गॅस वाढला, सरपण नाही, रानात जायचं कसं, सरपण तोडायचं कसं, जाळायचं कसं, स्वयंपाक करायचं कसं. आता बाराशे रुपयावर गॅस गेला, बाराशे रुपयावर गॅस गेला. असू दे.
सरकारच्या दहा वर्षाच्या कार्यकालावरती बाबा तुम्ही समाधानी आहात?
नाही, मुळीच नाही. मग पाणी आमच्याकडे भरपूर, मग समाधान त्याच्यात काय आहे? आज मेथी आहे, गवार आहे, भेंडी आहे. मार्केटला जायची आमची ताकद नाही, आम्ही गुरांना टाकतो. मजूर घेते चारशे रुपये रोजंदारी, परवडते का ते?
काय वाटतं तुम्हाला या मतदारसंघात आता खासदार म्हणून कोण निवडून यायला पाहिजे?
तसं काही सांगताच येणार नाही.
तुमचं वैयक्तिकरित्या तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार व्हावं?
आढळराव पाटील येऊ शकतो.
बरेचसे या ठिकाणचे मतदार आहेत जे मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन आपला लोकप्रतिनिधी निवडणार आहेत. हे दादा माझ्यासोबत आहेत. दादा, काय म्हणताय, काय वातावरण आहे चासमध्ये सध्या? मिक्स वातावरण आहे. मतदारसंघामध्ये उभे असणारे दोन उमेदवार तुम्हाला माहिती आहेत का?
आढळराव पाटील आणि कोल्हे.
हम्म. सध्या हे जे उमेदवार आहेत, पंधरा वर्षामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय.
हां, केलं.
कामं झाली आहेत का?
हा, कामं झाली, बरीच कामं झाली.
विकास कामं झालेली आहेत.
हां,
दुसरे जे खासदार आहेत आता सध्या विद्यमान डॉक्टर अमोल कोल्हे, ज्यांना तीन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे, कसं आहे खासदारांचं काम?
बै हां, मिळाला.
कसं आहे?
खासदारांचं काम आता संसदेत चांगलं आहे, पण इतर ठिकाणी जरा व्यवस्थित नाही काम.
काय
व्यवस्थित काम नाहीये.
हां, व्यवस्थित म्हणजे समजा बा असे नळ योजना, रस्ते किंवा आता हे लोड, तुमचं लोड शेडिंग, कांद्याचा प्रश्न, दुधाचा प्रश्न, त्यांनी मस्त मांडला प्रश्न, पण त्याला सरकार नाही ना, त्यामुळे त्यांचं काही चालणार नाही.
काय व्यवस्थित काय करायला पाहिजे?
आढळराव पाटलांच्या जेव्हा खासदार होते तेव्हा त्यांच्या त्यांनी कोणती कोणती कामं गावांसाठी केलेली आहेत?
गावांसाठी त्यांनी रस्ते केले, बैलगाडा शर्यत, पुढं बा कॅनॉलच्या चारीविरी याची कामं केली त्यांनी.
दादा, तुम्ही डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या कामांवरती समाधानी आहात?
कामावर फार समाधानी आहे आम्ही त्यांच्या.
हम्म.
आम्हाला फक्त शरद पवारामुळं आम्ही सर्वांना धरून राहणार आहे. आम्हाला फक्त शरद पवार पाहिजे, बाकी दुसरं कोणी नको. पवार साहेब जोपर्यंत आहेत तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीमागे सर्व राहणार आहोत.
केंद्रात मोदींचं सरकार आहे, तर केंद्रामध्ये मोदींचं सरकार आहे, भाजपचं सरकार आहे.
केंद्रात हा हा हा
काय सांगाल मोदींच्या कामाच्या गेल्या दहा वर्षाचा आलेख?
दहा वर्षात त्यांनी काही काम केलं नाही. त्यांनी फक्त लुटले आणि लुटून लोकांना दिले ते पी एम किसान कार्ड अमकं तमकं म्हणजे दोन हजार रुपये ते नुसतं नावाला आहे.
हम्म.
आम्ही स्पष्ट सांगतो, भीक नको पण कुत्रा आवर. भीक नको आम्हाला पण कुत्रा आवर. कांद्याला भाव नाही, पेट्रोल डिझेल वाढले, गॅस हजार रुपयाने वाढलाय, अजून काय काय वाढायचे राहिले. त्यांनी काही केलं काही केलं नाही. लोक सर्वसामान्य जीवना लोकांचं फार हाल करून टाकले त्यांनी.
चार जूनला ह्या लोकसभा इलेक्शनचा रिझल्ट लागणार आहे.
हो,
काय वाटतं, कोणाचं सरकार येईल?
सरकार कोणाचं येईल हे नाही सांगता येत, पण आमच्या ह्या शिरूर मतदारसंघात आढळराव ते सॉरी कोल्हे, अमोल कोल्हे निवडून शंभर टक्के येणार.
तुमचं प्रतिनिधित्व अनेक वर्षापासून, पंधरा वर्षापासून शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलेलं आहे, परंतु या ठिकाणी दादांच्या माध्यमातून कामं झाली नाहीत.
हां, बरोबर आहे. कामं झाली, कामं जास्त नाही झाली, कामं केली त्यांनी, थोडीच केली, परंतु ते ह्या पक्षातून उडी मारतात, त्या पक्षात उडी मारतात, ह्या तिकडे घेतात. हा उसना उमेदवार घेतलेला आहे, हा उसना उमेदवार घेतलेला आहे या पवार यांनी, अजितदादांनी. त्यामुळं आम्ही सगळे नाराज आहेत. पण ते उडी मारून घेतलं ना, अजित पवारांनी घेतलं म्हणजे तो मुळात कोणता आहे, शिंदे गटाचा माणूस, शिवसेनेचा होता, शिंदे गटाचा माणूस, तो त्याला तिकीट तिथं अजितदादाला ही जागा होती, मग त्यांनी जागा दुसऱ्याला कोणाला द्यायची, त्याकरता ते इथं कोणी उमेदवार नाही म्हणून त्यांनी उसना उमेदवार घेतला. हा उसना उमेदवार नको आहे आम्हाला,
म्हणजे आढळराव जर शिवसेनेत असते तर तुम्हाला चाललं असतं.
दादा
आम्हाला चाललं असतं, मग आम्ही त्यांना बरोबर दिलं असतं. मग आम्हाला हे नाही, त्यांनी उडी मारल्यामुळं तो जर उद्धव ठाकरेंच्या गटात असता, त्याला तिकीट दिलं असतं तर आम्ही अगदी हरिहरीने काम केलं असतं, अगदी जबरदस्त. आम्हाला फक्त उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी तुतारी
शरद पवार.
शरद पवार.
पवार.
हे आमचे महत्त्वाचे तिन्ही इथं हे एकत्र हा
दादा एका वाक्यात सांगायचंय, तुमच्या मतदारसंघामध्ये कोणाची हवा?
आज कोल्हेची हवा.
कोल्हे.
बाबा राम राम.
राम.
काय नाव आहे तुमचं?
साधे तो वारण
गावाचं नाव काय आहे तुमच्या?
कहू.
सध्या लोकसभेची निवडणुकीचं वारं आहे, काय सध्या तुमच्या भागामध्ये काय वातावरण आहे?
बर. चालले अजून नक्की काही सांगता येत नाही.
प्रचार जोरदार चाललाय.
चालले सरकार दोन्ही चालले.
कोण आहे दोन उमेदवार, कोण आहेत रिंगणात?
कोल्हे येते ना आढळराव.
कोल्हे आणि आढळराव आहेत.
मग
या ठिकाणी सामान्य लोकांच्या सुखदुःखात सहभागी झालेले आणि काम केलेले दोघांपैकी कोण उमेदवार आहेत?
तसं आढळरावनी केलेलं आहे.
आढळरावांनी कामं केली आहेत. काय कामं झाली आहेत बाबा आढळरावांच्या काळामध्ये इथे?
आता इथं काहीतरी केलं असेल, मला विचारलं नाही सांगता येत, मी कोण
पण कामं झालेली आहेत.
झालं.
आढळराव पाटलांच्या काळामध्ये कामं झाली नाहीत दादा?
कामं झाली ना, कामं झाली, पण आढळरावांनी पक्ष बदलला.
झालं.
आता साहेबाला सोडलं, स साहेबाला गेलं इकडून तिकडं, तिकडून इकडं उड्या मारली, त्यामुळं आढळराव नाही. आता कोल्हे.
एकंदरच मतदारसंघामध्ये फिरत असताना नागरिकांच्या संमिश्र प्रतिक्रिया असलेल्या आपल्याला दिसून येत आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.